Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या नुकतेच सेवेत दाखल झालेल्या रस्ता धुवून साफ करणाऱ्या वाहनाची तातडीने गरज असल्याचे वास्तव पनवेल बायपासवरील परिस्थिती पाहता स्पष्टपणे समोर येत आहे. कायरा पंप ते माऊली तलाव या मार्गावर सध्या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात धुळीची पुटे साचली असून संपूर्ण रस्ता काळाकुट्ट झाल्याचे चित्र दिसत आहे. आज काढलेले जीपीएस टॅग असलेले फोटो या परिस्थितीची गंभीरता अधोरेखित करतात. या मार्गावरून दररोज मोठ्या प्रमाणात खाजगी वाहने, जड वाहतूक तसेच स्थानिक नागरिकांची वर्दळ असते. मात्र रस्त्यावरील साचलेली धूळ उडाल्याने वाहनचालकांना समोरचा रस्ता दिसणे कठीण होत असून अपघातांचा धोका वाढत आहे. दुचाकीस्वार, पादचारी तसेच शाळकरी मुले यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. धुळीमुळे श्वसनाचे आजार, डोळ्यांची जळजळ आणि ॲलर्जीच्या तक्रारी वाढत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. या भागातील आणखी एक गंभीर बाब म्हणजे फुटपाथ जवळजवळ नाहीसे झाले आहेत. काही ठिकाणी फुटपाथ पूर्णपणे धुळीखाली गाडले गेले असून काही ठिकाणी अतिक्रमण आणि दुर्लक्षामुळे ते ओळखू येत नाहीत. परिणामी पादचाऱ्यांना थेट रस्त्यावरून चालावे लागत आहे, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. हा मार्ग शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा असतानाही त्याकडे दीर्घकाळ दुर्लक्ष झाल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. कुबनपाने अलीकडेच रस्ता धुवून साफ करणारे आधुनिक वाहन उपलब्ध करून घेतले आहे. हे वाहन नियमितपणे या भागात वापरले तर रस्त्यावरील धूळ मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. केवळ पाणी मारणे नव्हे, तर यांत्रिक पद्धतीने रस्ता स्वच्छ केल्यास धुळीचे थर हटतील आणि वाहतुकीला दिलासा मिळेल. विशेषतः पनवेल बायपाससारख्या वर्दळीच्या मार्गावर अशा वाहनाचा वापर प्राधान्याने होणे आवश्यक आहे. नागरिकांची मागणी आहे की संबंधित विभागाने या जीपीएस टॅग असलेल्या फोटोंची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करावी. रस्ता स्वच्छतेसह फुटपाथची पुनर्बांधणी, धूळ नियंत्रणासाठी नियमित साफसफाई आणि भविष्यात पुन्हा अशी स्थिती निर्माण होऊ नये यासाठी नियोजनबद्ध देखभाल करणे गरजेचे आहे. स्वच्छ आणि सुरक्षित रस्ते ही केवळ सौंदर्याची नव्हे, तर आरोग्य आणि सुरक्षिततेची गरज आहे, हे प्रशासनाने लक्षात घेऊन त्वरित कार्यवाही करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.